आज या ठिकाणी महालक्ष्मी यात्रेमध्ये गावात फिरत असताना यात्रा बघता बघता अशी भूक लागली, तर मी या ठिकाणी एक वडापावचा गाडा बघितला, तर ते गरम गरम तळत असलेले वडापाव पाहून माझ्या जिभेला पाणी सुटलं. तो वडापाव खाण्याचा मोह आवरला नाही म्हणून सर्वांसोबत, सर्वांसमोर एक एक वडापाव खात आहेत आणि वडापाव एक
आज खरोखर इतका आनंद होतोय का, आमचे पुतणे आज या चॅनल मधून शेतकरी मित्र, इतका आनंद होतो आम्हाला. आज हे वडापावचं दुकान, आज हे गावची यात्रा, इतकं भारी वाटतं, असं वाटतं का परत दिवस हे येत नसते. खरोखर असं वाटतं आज ह्या शेतकरी मित्र चॅनल मध्ये इतका आम्हाला अभिमान वाटतो आणि त्याचं खरोखर असे व्हिडिओ दाखवतात त्यांना. आज भगवान बाबा असो, वामन भाऊ असो, त्यांना इतकं सहकार्य करावं. यो तुमचे सबस्क्राईब असो, आम्हाला काय कळत नाही, सबस्क्राईब असो तुमचं ते युट्यूब मध्ये काय असो, खरोखर रसिकांनी त्यांना खरोखर एवढा प्रतिसाद द्यावा त्यांच्या भरभराटून भगवान बाबाच्या थ्रू, वामन भाऊ त्याला कितका प्रतिसाद द्यावा. मी पांडुरंग गणपत बटुळे, प्रभू आडोकर ग्रामपंचायत सदस्य, त्यांना लागेल तेवढ्या शुभेच्छा द्या. जय भगवान. पुढच्या यात्रेची सुद्धा आम्ही आजपासूनच वाट बघतोय, कारण यात्रा ही आमची जीव की प्राण आहे. यात्रेला जे एन्जॉय, खाण्यापिण्याची यात्रा आमची शेवगाव तालुक्यातली सगळ्यात मोठी खाण्यापिण्याची यात्रा या असते आणि दोनच दिवस एन्जॉय करायला कोणी कोणाला घरच्याचं कोणाला बंधन नाही, काय नाही, काय नाही. त्यामुळे खाणे पिणे, आयुष करणे हे सगळ्या गोष्टी या 2 दिवसामध्ये होतात. आणि सगळ्यांनी आम्ही अगदी या ठिकाणी यात्रेचा मनमुराद आनंद घेतलेला आहे. सगळ्यांना या ठिकाणी आपल्या चॅनल शुभेच्छा देतो आणि बोल लक्ष्मी आई की जय.
पोलीस डिपार्टमेंट असो, पोलीस पाटील असो, जे जे आपले मीडिया चॅनलवाले असोत, नारायण बटोळे भाऊ असोत, बाबा यांनी जेवढं बी सगळं साथ दिली तेवढ्याचे अभिनंदन करावं तेवढे माझ्याशी कमीच पडतात.
धन्यवाद, धन्यवाद. तर अजून चर्चा करू आपण गावामध्ये. आज शेवटचा दिवस आहे, आज फिरायचं आपल्याला. कोण कसं काय आनंद घेतला यात्रेचा, आपण विचारू पूस करू.
हे संपूर्ण यात्रेचं कव्हरेज हे संपूर्ण गावानं तर पाहिलं, परंतु जे काही मंडळी या यात्रेला काही कारणास्तव येऊ शकली नाही, त्यांना देखील आमचे मित्र नारायण बटुळे, जे NB या नावाने, शेतकरी मित्र या नावाने ज्यांचं चॅनल अतिशय कमी वेळात, आणि मला तर खरंच खूप अभिमान वाटतो आमच्या मित्राचा की कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नसताना, पत्रकारितेचा असो किंवा यूट्यूब चॅनलच्या कुठलीही पार्श्वभूमी नसताना देखील त्यांनी आपल्या या विचाराच्या जोरावर अगदीच कमी कालावधीमध्ये चांगलं नाव लौकिक मिळवलंय. मी महालक्ष्मी चरणी अशी प्रार्थना करेल की आमच्या नारायण बटोळे यांच्या या यूट्यूब चॅनलला, NBA YouTube चॅनलला अतिशय कमी वेळात जास्त भरभराटी मिळो आणि त्यांचं देखील भविष्य उज्ज्वल घडो, हेच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. बोल लक्ष्मी आई की जय.
तर प्रथमतः आपली कुस्तीचा संपलेला आहे, संपन्न झालेला आहे. कस काय कुस्त्या वगैरे झाल्या?
छान झालंय.
छान झालं का? हा, बोला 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 बोला.
पैसे 1.5 लाख रुपये उरलेले आहेत.
हा, बोला.
फक्त पैलवानाने गोळ केला.
हा हा हा.
पुढच्या वर्षी का गौतमी आणायची, कोणाच काय ऐकायच नाही आता.
हा. तर जमतं. म्हणजे आता आमचा गावामधला हगामा पार पाडलाय. तर कारण थोडस म्हणजे पूर्ण हगामा झालाय, थोडस पैलवानमुळे थोडस मिस्टेक झाली. कारण काय आहे, कुस्त्या लावण्यात हुकत होत्या, कोणी बी मनाने येई, पंचाचं कोणी ऐकत नव्हतं, त्याच्यामुळे कुस्त्याचा प्रॉब्लेम झालाय. बाबा, कुस्त्या पाहिल्या का? कस काय कुस्त्या झाल्या?
भारी झाले.
भारी झाल्या का? तर चला आपण पाहतो. चला चला, कुस्ती झाली, पाहिली?
हो, झाली झाली.
कस काय कुस्त्याचा कार्यक्रम झाला?
एक नंबर कार्यक्रम झाला.
असं आहे का? हा.
पैसे लय बोलले तर.
हा का? बर बर बर. तर चला.
असा कार्यक्रम नाही.
नाही का? बरोबर आहे, बरोबर आहे.
पैसे.
तुम्ही पाहिलं मारुती भाऊ कुस्त्या?
हो, पाहिलं.
भाऊ, कुस्त्या पाहिल्या का?
हा, पाहिलं ना.
भारी झाल्या का? तर चला आपण अजून गावात चर्चा करू. आता आपला असंच आजचा शेवटचा दिवस. भैया, कुस्त्या पाहिलं का? हा, चला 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 चला.
हंगामा
एकदम भारी झालेला आहे.
एकदम भारी.
आणि आज हा हा
कोल्हापूरचे कोल्हापूरचे मल्ल बी आले होते.
भारी मस्त
शेवटची शेवटची कुस्ती झाली ना.
झाली ना?
एकदम छान झाली.
यात्रेचा शेवटचा दिवस आहे, कसं काय वाटतंय?
शेवटचा यात्रेला आपल्याला निरोप द्यायचा आहे चांगल्यापैकी, वाद न होता.
तर चला आता गावात चर्चा करू आपण थोडस. आपले गावकरी मंडळी हगामा बघून आलेत. आता आता सध्या खरेदीचा टाइम चालू आहे, तर भरपूर अशी गर्दी झाली. कसं काय हगामा, कसं काय झाला?
एकदम बेस्ट झाला.
तर पाहिला हगामा?
बघितला ना, मस्त झाला.
पाहिला का? तर आजचा शेवटचा दिवस आहे यात्रेचा, काय सांगणार शेवट जाता जाता? कस काय जत्रा झाली, काय झाली?
जत्रा काय मस्त जत्रा झाली, फुल 2-3 दिवस एन्जॉय झाला आणि काय.
तर चला अजून राजभाऊ, कस काय जत्रा झाली आपल्या गावची?
व्यवस्थित झाली कार्यक्रम.
हगामा बघला का?
व्यवस्थित झाला सगळा.
हा का?
ओके मध्ये.
तर चला भेटत राहू आपण असंच. तर आपण थोडस गावात संवाद करू. हगामा तर पार पाडलेला आहे. तुम्ही त्या हगामाकडे नव्हते आले?
आम्ही आगाम्याकडे नव्हतं आलो, तर आम्हाला जरा थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे आम्हाला हॉस्पिटलला जायचं होतं, त्याच्यामुळे आम्हाला गावच्या जत्रा तर शेवट एकदम भारी झालेला आहे पण.
जायचं होतं ना? कस काय गावची जत्रा तर आज शेवट आहे. जत्रा कशी झाली?
जत्रा एकदम ओके झाली.
डबल पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी ओके मध्ये होणार आहे. या वर्षी ओके मध्ये झाली, पुढच्या वर्षी चांगली जत्रा होईल. सगळ्यांनी सहकार्य करावं, गावातल्या लोकांनी असं सहकार्य करायला पाहिजे दरवर्षी. फक्त एक दोन एक दोन एक दोन.
संतोष भाऊ, तुम्हाला काय जत्रा कसं काय झाली? आपल्या सगळे मित्रमंडळी आलेले आहेत. भगवान, कुस्त्या कस काय झाल्या काय बरं?
गावामध्ये कुस्त्या, प्रभू आडगावच्या कुस्त्यामध्ये एक तालुक्यामध्ये गाजणारा विषय आहे आणि सार्वजनिक कुस्त्या गावगावातले पैलवान येतात आणि एकदम मस्तपैकी नियोजन झालं आणि एक यात्रा आमची पार पाडली.
हा. तर धन्यवाद. आता अजून असे मुलाखत घेतो आपण.
एक नंबर जत्रा झाली, आता पोतून सुद्धा होत नव्हती अशी.
तर एन्जॉय झाला की जत्रामध्ये?
एक नंबर एन्जॉय.
आता डबल दरवर्षी वाट बघायची परत.
दरवर्षी दरवर्षी. आता यंदा 1000 रुपये वर्गणी दिली, पुढच्या वर्षी 2000 द्या.
जमतोय जमतोय जमतोय.
हो, चालतं चालतं.
तर अशी चर्चा आहे चालू आपली. संतोष भाऊला विचारू, कसं काय हगामा वगैरे पाहिला की नाही?
पाहिला पाहिला, एकदम भारी झाला.
कसं काय हगामा कसं काय झाला? मग जत्रा झाली, आता मुंबईला जायचं. सोबत दीपक बटुळे पण येत. हगाम्याकडे आलते की दीपक बटुळे तुम्ही?
आलतो ना, गाण्याकडे आलतो ना.
कस काय हगामा कस काय झालाय?
काय आता हे शेवटचा समारोपाचा कार्यक्रम आणि जत्रा यांचा सुरेख संगम झाला, त्याच्यामुळं थोडासा तुमच्याकडे झाल्यासारखी झाली बरं का.
हा हा.
पण आता जत्रा म्हटल्यावर ते होणारच आहे, नाहीतर मग जत्रा कसली ती, आहे की नाही?
तर आजचा शेवटचा दिवस आहे, काय वाटतं यात्रेचं? म्हणजे आजचा म्हणजे संपून जाणार आहे, पुढच्या वर्षी डबल येणार आहे. यंदाचं नियोजन कसं झालं बाबा?
तर यंदाचं नियोजन अतिशय छान झालं आणि सर्व गावकऱ्यांनी मिळून यात्रा करावी अशी मी महालक्ष्मी चरणी शेवट प्रार्थना करतो आणि या ठिकाणी आपलं देखील धन्यवाद मानतो की आपण एक चांगल्या प्रकारे.
धन्यवाद दीपक भाऊ. तर अण्णा काय सांगता, गावची जत्रा आज संपन्न आहे, कशी पद्धतीने?
गावची जत्रा एकदम आनंदात झाली, चांगली झाली. यापुढे बी अशी चांगली होईल आणि समध्यानं सहकार्य केल्यामुळे एकदम चांगली झाली. आणि आमच्या गावचे ते नारायण बटोळे आहेत, यांच्याकडून मी यांच्या चॅनल मार्फत आमच्या थोड्या गावची यात्रा दाखवण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल चॅनलचे बी आभार मानतो आम्ही.
यात्रा प्रभू वाडगावमध्ये जशी जितकी महाराष्ट्रभर गाजेल तेवढी गाजता येईल, जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सगळ्यांनी सहकार्य करावं. आणि आपली यात्रा प्रत्येक वर्षी जितकी वाढवता येईल, जितकी मोठी होईल, जितकी यात्रेला मोठं स्वरूप येईल, जितकी यात्रा महाराष्ट्रभर गाजेल तेवढी यात्रा चांगली साजरी होईल असंच मला या ठिकाणी वाटतं. आणि पुढे 2026ला सुद्धा यापेक्षाही आणखीन यात्रा मोठी उत्साहात साजरी व्हावी एवढी आपली अपेक्षा आहे.
तर धन्यवाद भाऊ.
आणि ज्या गावामध्ये.
मध्ये नका येऊ ना, साईडला थांब.
येपा येपा
येता यायचं बावचं.
पा म्हणजे याच्यातच येपा म्हणलं. आज आपल्या गावच्या जत्रेच्या तिसऱ्या दिवशी काय काय प्रोग्राम असते तुम्हाला जर माहित नसले तर पुन्हा एकदा माहिती करून देतो. आजच्याला दुपारून महिला मंडळीची खरेदीसाठी धावपळ उडालेली असती आणि त्या धावपळीच्या लगबगीमध्येच 4 वाजता हगामा सुरू होतो. हगामा हा मोठ्या उत्साहात पार पडला. खूप खूप लांबून कुस्तीपट्टू आले आणि आलेले कुस्तीपट्टूंनी दर्जेदार असा कुस्तीचा नजराणा वाडगावच्या या महाभूमीत, मातीच्या भूमीत पेश केला. त्याच्या कारणाने पूर्ण गावकऱ्यांना आनंद भेटला, कुस्तीपटूंना आनंद भेटला. त्यासोबतच आजच्या कुस्तीच्या हंगामात विशेष आकर्षण म्हणजे महिलांच्याही कुस्त्या झाल्या, त्याही व्यवस्थित पार पडल्या. आणि हा पूर्ण हंगाम पार पाडण्यासाठी जे आपल्या समोर आता तरुणाई उभे आहे, त्यांनी खूप कष्टाने मैदान तयार केलं, खूप कष्टाने म्हणजे जत्रेत सहभाग घेतला उत्स्फूर्तपणे आणि जत्रा पार पाडली. त्यासोबतच पुण्याची जी मंडळी आली होती त्यांनी खूप उत्स्फूर्तपणे जत्रेत सहभाग नोंदवला आणि आनंद घेतला आणि जत्रेचा आनंद द्विगुणित केला. त्यासोबतच आमचे मित्र बावचळ उर्फ प्रभाकर बटुळे यांनी गावचा शान वाढवण्याचं काम केलं. 2000 रुपयाची कुस्ती त्यांनी वन साइड मारली. त्यासोबतच अशी काही तरुण आहे आपल्यासोबत जत्रेत हंगामा सोडून पण इकडे तिकडे आपलं म्हणजे मनोरंजन करत होते. वेगवेगळ्या पद्धतीने ज्याचं त्याचं मनोरंजन करण्याची पद्धत असते. अशा पद्धतीने सर्व पद्धतीने आमची यात्रा 3 दिवसाच्या या मोठ्या उत्साहात आणि उत्स्फूर्तपणे पार पडली. त्याच्यामध्ये खाण्यापिण्यापासून असेल, गाड्या वाढण्यापासून असेल, छबिन्यापासून असेल किंवा इतर सर्व कार्यक्रमापासून असेल, खूप खूप सर्व गावकऱ्यांचे धन्यवाद, तरुणाईचे धन्यवाद. आणि इथून पुढे जत्रेला येत राहा. त्याच्यामुळे चुंगड्या बोले.
कसं काय नियोजन आहे?
आजोबापासून पंजोबापासून सांगा.
तुमचं खाऊचं दुकान येतं आमच्या गावामध्ये.
हॅलो.
कधीपासून येतंय काय तुम्ही बोला थोडं.
1962 पासून सुरुवात आहे आणि खूप सहकार्य आहे प्रभू वाडगावचं लोकांचं. आमच्यासाठी खूप प्रेम आहे, पहिल्यापासून आहे, आजी आजोबापासून येतं ते तेव्हापासून आणि लाडकं गाव आहे आमचं.
धन्यवाद, धन्यवाद.
Okay, thank you.
यात्रेतला वडापाव खरंच खूप टेस्टी आणि एक नंबर आहे. आपण आता या वडापाव मालकाचं म्हणून ऐकूया.
बोला.
बोल, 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 बोल.
दोन शब्द बोल.
बोल ना, ते बोल ना. वडापाव सोबत असलेली मिरची, चटणी आणि कांदा खूपच एक नंबर टेस्टी.
आता शेवटचा दिवस आहे, काय सांगणार तुम्ही आता?
आता माझं सर्व गावकऱ्यांना माझे खूप खूप धन्यवाद. त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल आणि यात्रा व्यवस्थित पार पाडल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. अशीच यात्रा इथून पुढे अविरतपणे चालू राहावी हीच मी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. ठाकरे, आज शेवटचा दिवस आहे यात्रेचा, काय सांगणार जाता जाता तुम्ही?
अशी अतिशय आनंदी वातावरणात आणि उत्साहात ही यात्रा, आज यात्रेची सांगता या ठिकाणी झालेली आहे. 2-3 दिवसापासून आपण पाहताय आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्यातील सर्व या ठिकाणी देवी भक्त या ठिकाणी यात्रेचा ज्यांना येणं शक्य झालं नाही ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या आपल्या प्रेक्षकापर्यंत, प्रत्येक भक्तापर्यंत यात्रा पोहोचलेली आहे. निश्चितच तुमच्या चॅनलचं आणि तुमच्या सर्व टीमचं जितकं आभार मानावे तितके कमीच. असंच या ठिकाणी गावची यात्रा राज्यात तुम्ही पोहोचावी असंच तुमच्या का हातून शेतकऱ्यासाठी इतर वर्गासाठी, सर्वच वर्गासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कार्य करण्यात यावं आणि हीच तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आज यात्रा या ठिकाणी 3 दिवसापासून, आदल्या दिवशी कावडी मिरवणूक, ऑर्केस्ट्रा आणि आज हगामा होऊन या ठिकाणी यात्रेची सांगता झालेली आहे. आता तुम्ही बघताय की या ठिकाणी राज्यातून सर्वच जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक बाहेर गेलेले असतात. ते या ठिकाणी कुठेही असले तरी या ठिकाणी ते यात्रेला आवर्जून येतात. आणि आपण बघताय, आज यात्रेची सांगता झालेली असली तरी
हे सगळे दिलीप मिस्त्री या इकडे. खूप छान आनंदात यात्रा पार पडली. असेच आम्हाला 4 दिवस कुठे गेले काहीच कळलं नाही. हगामा झाला व्यवस्थित, सगळं व्यवस्थित झालं. बोलतो.
या मंडळी, आम्ही पण वडापाव खातोय, तुम्ही पण या. या.
तर धन्यवाद. तर पाहू अजून आपले गावकरी मंडळी, इकडे मित्रमंडळी. अमोल, ते सोरटचं असतं का?
आम्ही अधिकृतपणे जाहीर करत आहोत की आपली यात्रा यशस्वीरित्या संपली आहे. आज या यात्रेसाठी सर्व तरुण मित्रमंडळाने खूप खूप सहकार्य केले. कोणी यात्रेमध्ये वाद नाही घातले, काहीच नाही. प्रत्येकाने वर्गणी ही खूप मोठ्या प्रमाणात जमा केली. ज्यांनी वर्गणी दिली त्यांचे खूप खूप आभार, नाही दिले त्यांनी पुढच्या वर्षी द्यावा यात्रेला, अशी त्यांना विनंती.
त्यांचेही खूप खूप आभार. आणि त्यांचेही खूप खूप
आणि त्यांचे पण आभार. त्यांना देव पुढच्या वर्षी अजून काहीतरी देईन, मग ते वर्गणी देतील. गरीब लोक असतील त्यांनी नसतील दिली, असे लक्ष्मीला प्रार्थना करतो, त्यांनी पुढच्या वर्षी का होईना वर्गणी द्यावी. आणि यात्रेला सर्व तरुण मंडळाने खूप सहकार्य केलं. सर्व मित्र परिवाराचे मी खूप खूप आभार मानतो आणि यात्रा संपली असं जाहीर करतो.
2025ची यात्रा खूप खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा शेवटचं बोल लक्ष्मी की
चांगलं बोले.